केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात, जगात ज्या शोची चर्चा असते असा बिग बॉस मराठीचा सहावा सीझन लवकरच आपल्या भेटीला येत आहे. मराठी टेलिव्हिजनवरील सर्वात मोठा आणि सर्वाधिक लोकप्रिय रियालिटी शो म्हणून बिग बॉस मराठीकडे पाहिलं जातं. गेली अनेक महिने सगळेच या शोची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि अखेर ही प्रतीक्षा संपलीय. बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची चाहूल लागताच चर्चांना उधाण येतं आणि उत्सुकता शिगेला पोहोचते. आता त्या घराचा दरवाजा पुन्हा उघडणार, एंटरटेनमेंटचा बार पुन्हा उडणार. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी प्रेक्षकांच्या मनात हजारो प्रश्न घोळू लागले आहेत. यंदाचा यू एस पी काय असेल, थीम काय असेल, सदस्य कोण असतील, घर कसे असेल, यंदाचा गेम प्लॅन काय असणार आणि असं बरंच काही तेही हळूहळू आता प्रेक्षकांसमोर येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंदाचा शो होस्ट कोण करणार याची सर्वाधिक चर्चा आहे. लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. यावेळेस सूत्रसंचालन महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच riteish deshmukh करणार का? भाऊचा कट्टा पुन्हा एकदा घराघरात पाहायला मिळणार का? या सर्व प्रश्नांमुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचे वारे सगळीकडेच वाहू लागले आहेत. कलर्स मराठीकडून नुकताच एक खास टीजर प्रदर्शित करण्यात आला आहे. या टीजरमध्ये प्रेक्षकांना यंदाच्या थीमबाबत सर्वात महत्त्वाचा संकेत मिळाला तो म्हणजे दरवाजा. यावेळी एक नाही तर अनेक दरवाजे असणार आहेत. त्यामुळे यावेळेसचा खेळ अजूनच धमाकेदार होणार आहे. दार उघडणार, नशिबाचा गेम पलटणार. Bigg Boss Marathi Season six लवकरच कलर्स मराठीवर आणि जिओ हॉटस्टारवरती पाहायला मिळणार.
Bigg Boss Marathi लवकरच कलर्स मराठीवर.
आपण पाहिलं की या वर्षीच्या Bigg Boss Marathi Season सहाच्या टीजरमध्ये एकाच दरवाजाऐवजी अनेक दरवाजे दिसतात. त्यामुळे नेमका याचा अर्थ काय याचा विचार सगळेच करत आहेत. पण हा रहस्यमय टीजर पाहता यंदा काहीतरी वेगळं घडणार हे नक्की. सध्या या सीझन बाबत काही माहिती गुलदस्त्यात ठेवण्यात आली असली तरी लवकरच ती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. या पर्वातील सदस्यांची नावे, घरातील पहिली झलक, थीम काय असेल आणि ट्विस्ट काय असतील हे लवकरच तुम्हाला सांगू. पण काहीच दिवसात महाराष्ट्रभर पुन्हा एकदा बिग बॉस आदेश देत आहेत हा आवाज ऐकू येईल. आता या पर्वाचे सूत्रसंचालन कोण करणार आणि स्पर्धक कोण असतील याविषयी तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.